चला नमस्कार, माझ्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला छत्तीस साईजचे बाही कटिंग करून दाखवणार आहे, खूप सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. छत्तीसचा चौथा भाग येतो नऊ. हां, छत्तीस चौथा भाग नऊ आणि उंची येते, उंची मला घ्यायची आहे सहा. आणि नंतर मग लाईन मारून घेऊ आपण. आपली उंची सहा आहे आणि रुंदी नऊ आहे. मग आपल्याला एकूण वरून खाली किती घ्यायचं आहे? अडीच. आणि एकूण मी आता एकच घेतो. मग आता आपण आकार देऊ. मग आपले जे आपण जे आपले दंड घेरा असेल ते आपण इकडे घेऊया आणि आपण लाईन मारून घेऊ. हे बघा, हे बघा, आकार. आता हे किती छत्तीस साईजची आपले.
असं लगेच लिहून ठेवायचं, म्हणजे बाई लगेच ओळखी होती किती साईजचे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, काही प्रश्न असला तर विचारा आणि माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.